रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
तू पण ह्याच्यात आहेस काय?
नाही, इथं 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 पायाला हा हा
मग ह्यांच्यात आहेस?
उजव्या हाताला लागला, उजव्या हाताच्या बाजूला.
फोटो घे चेहऱ्याचा.
चला.
इथे कोल कोलाड रेल्वे स्टेशनला कोण आहे आरपीएफ?
पुढं पुढं का
हा,
नाही, पाटणा खेच पुष्ट बस सोड.
मग लवकर पाठवा ना.
मागे
कोण आहे ते?
नाही झालं, जाऊ दे जाऊ दे.
फोनवर बोलणं झालं, कोणाचं बोलणं झालं फोनवर?
नाही जाऊ दे. ते बेल्ट करतील ना. बस पुश पुश बेल्ट कर का बेल्ट बांधला या साईडला.
ॲम्ब्युलन्स आले ना?
आपला टॉर्च आणि आपलं हे ते लक्षात ठेवा.
खाली काय का?
थांब, राहू दे, नको
इथे ठेव खाली. नाही, वरती ठेव.
डायरेक्ट चढवा.
आपला स्ट्रेचर नको खाली करा. नको खाली करायला थांबा.
नको, डायरेक्ट हा स्ट्रेचर काढून घ्या, चला पटापट.